दिवे घेऊन जावा, चंद्रभागे सोडा, चांगला असतं. इडा पिडा जाऊ सुख सोडा, इडा पिडा सगळं. हे घे.
नमस्कार.
नमस्कार.
इथे दिव दिवे करतात का? प्रथा आहे.
हा दिवे वटी हा सोडायचं महत्व आहे इथं. हे हे पैसे पडतील असे धरा.
अच्छा अच्छा अच्छा. पण दे का?
हा
अजून एक अजून एक द्या.
हा देते की. इडा पिडा जाऊ सुखी राहू, तेल तूप जळ मागची पिडा टळ. हे घे. सोडायचं महत्व आहे. हे असं अंगठा लावाया. हा घ्या. काडेपिटी दिले तिथे दिवे लावून सोडा. आधी वटी सोडा, मग दिवे लावून सोडा.
चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हा चालेल.
चला.
पलीकडे काय नाही, इस्कॉन मंदिर आहे पलीकडे, लांब आहे तिकडे.
श्री संत जनाबाईला भेट दिलेली जागा,
हा
ते श्री संत जनाबाईंना दर्शन दिलेलं विठ्ठलाने. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. खाली शिड्या आहेत. विष्णुपद या जागेचं नाव आहे. हे पंढरपूरमध्ये, मी आता पंढरपूरला आलो आहे. हे स्टॉल आहेत उसाच्या ह्याचे. नमस्कार. समोर दिसते जे विष्णुपद मंदिर आहे आणि नदी जी आहे ती चंद्रभागा नदी आहे. समोर दिसते ती पंढरपूर. होडी चालली आहे. समोर एक पाण्यात मंदिर आहे. किती पुरातन आहे ना हे मंदिर, बघा ना, ते बांधकामावरूनच कळतं. श्री विष्णुपद मंदिर किती पुरातन बांधकाम आहे बघा, किती जुनं आहे एकदम. हे इथे विष्णुपद. हा इथे महाराज दोन मिनिटं. नमस्कार महाराज. नमस्कार.
हे विष्णू भगवंताचे दोन पावलं आहेत. पहिले दोन पावलं विष्णूचे आहेत.
हां जर तिथे दाखव जरा इकडे फक्त हात जरा दाखवून
हे पहिले दोन विष्णू भगवंताची पावलं, पुढं दोन आहे ते कृष्ण भगवंताची पावलं, मध्ये आडवी आहे ती देवाची बासरी आहे, पलीकडे गोपाळकाल्याची वाटी आहे, या चारी बाजूला चार गायीचे खुरं आहेत.
इकडे समोर. हा, अच्छा, हा, अच्छा अच्छा, बरोबर, अच्छा,
पांडुरंग एक महिना विश्रांतीसाठी राहिलेलं ठिकाण आहे.
हां,
संपूर्ण नदीपात्रात हे जे पावलाच्या खुणा आहेत त्या कृष्ण भगवंतावर आलेल्या बालगोपाळांच्या पावलांच्या खुणा आहे.
अच्छा,
ती मग तिथं विष्णूची मूर्ती आहे, या खांबावरती कृष्णाची मूर्ती आहे आणि इथं विष्णूची मूर्ती आहे.
समोर, अच्छा, बरोबर.
असं हे विष्णुपद मंदिर आहे.
आपलं नाव काय गुरुजी?
संग्राम महाराज.
आपला नंबर, संपर्क कोणाला पूजा इथे का पूजा करा, पूजा करून घेता तुम्ही, काय करता इथे?
सकाळी अभिषेक राहतो.
अभिषेक असतो. तुमचा नंबर द्या ना, संपर्क नंबर काय, कॉन्टॅक्ट नंबर, मोबाईल नंबर.
त्र्याहत्तर पाचशे चौऱ्याहत्तर पाचशे एक्क्याऐंशी.
अच्छा, धन्यवाद धन्यवाद गुरुजी, धन्यवाद.
हा.
विष्णुपद गुरुजी आहात तुम्ही?
बोल.
विष्णू मूर्ती आहे. इथून कुठे आहे जागा?
हो काय?
हे थोडं सावकाश जायला लागतं, तुम्ही पाहू शकता जरा सांभाळून.
हम्म, बाय.
हे एकदमच हां नॅरो एज आहे.
इथं पंढरपूरला कोणी यायचे नाही.
हे समोर हनुमान मंदिर, समोर हनुमान सुंदर मूर्ती आहे. किती पुरातन आहे ना. जय श्रीराम, जय श्री मारुतराया. चला आता आपण बोटीतून तिकडे समोर जे आहे मंदिर,
नारद मुनी.
नारद मुनींचं मंदिर आहे समोर या पाण्यात बरोबर, तर तिथे आपण जाऊया आता.
थांबा, हे उतरतो.
हां, झूम इन करतो. इथे नारद मुनींचं मंदिर आहे इथे. हे अर्ध अर्ध सहा महिने पाण्यात असतं आणि सहा महिने पाणी नसतं तिथे. तर आपण दर्शन घेऊया. आता जायला आपल्याला बोटीतून जायला लागेल. हे अशा बोटीतून जायला लागतं. सावकाश हळूहळू. हे आता बोट सुरू झालेली आहे. चंद्रभागा नदी आहे.
हा, चंद्रभागा नदी ही.
अच्छा, पंढरपूरला.
चंद्रभागा का म्हणतात?
हां
हे भीमापासून सुरुवात झालेली नदी भीमा नदी आहे.
हां हां हां,
हे भीमापासून निघलेली सुरुवात झालेली, तिथून आलेली नदी आहे.
बरोबर
इथं आल्यावर ही बघा आकार चंद्रासारखा आकार पडलेला आहे. आकार दिसतो काही असा टर्न.
बरोबर बरोबर, हो बरोबर बरोबर
इथं आल्यावर चंद्रभागासारखा आकार पडल्यामुळे चंद्रभागा नाव ठेवले पंढरपुरात, म्हणून चंद्रभागा म्हणतात त्या नदीला.
बरोबर. सूर्य असं बघा काय सुंदर एकदम मस्त वाटतो एकदम.
हो हो.
<laughs> बरं वाटतं ना जरा? <laughs> आजूबाजूचा परिसर बघू शकता तुम्ही, सुंदर एकदम. मागे सूर्य, मावळता सूर्य.
आणि आमचे आमच्याबरोबर जे आहेत होडी. <laughs> हा, काय सुंदर वाटतं ना एकदम सूर्योदय एकदम.
हम्म.
आमचे कुलदैवत आहे आदिनारायण म्हणतो आम्ही, कुलदैवत आदिनारायण देव म्हणजे सूर्यदेव.
सूर्यदेव.
हा हा, सुंदर.
ते वरती तिकडे शेड बांधले ते काय?
बदकं पोहत आहेत
ते बांधले ते काय? हा बेटा.
चंद्रभागे नदीत.
हा.
आणि हे हे करायचं ना, डायरेक्टली हे करायचं ना सरळ.
हो, असं.
या तुम्ही सोडा तिकडून.
अच्छा, हे व्हिडिओ
हां,
ते सोडू दे.
सोडलं.
चला.
रोहित रोहित आपल्याला माहिती देईल का इकडचा स्थानिक आहे तो आणि हे स्वतः स्वतःची होडी आहे ती.
हो.
बरोबर बरोबर. पाण्याच्या मध्ये मध्ये मध्यभागी चंद्रभागा नदी आहे. इकडे सूर्यदेव आहेत. आहा, काय दृश्य आहे, मस्त सुंदर. हा, इथे आलो आपण मंदिराच्या दाराशी.
हे नारदाचं देऊळ आहे का? नारद मुनी.
नारद. थांबा, येते.
हां, बरोबर आहे, आलं. आरामशीर आरामशीर आरामशीर. हां, सावकाश. इकडे पाण्यातच आहे देवळे, त्यामुळे तुम्ही बघू शकता इकडे नारद मुनींचं. बरोबर,
सांगू का?
त्यांची वीणा वीणा आहे.
सांगू का माहिती?
हां
हे नारदमुनीचं मंदिर आहे.
हां.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर आहे.
हम्म.
ते पण पाण्याच्या मधोमध आहे. पाण्याच्या मधोमध का बरं आहे? हे नारदमुनी एक हे देवच होते, पण ह्यांचं काम काय होतं की नवरा बायकोत घरोघरात देवदेवतात भांडणं लावण्याचे काम होते ह्यांचे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यामुळे ह्यांना कळीचे नारदमुनी म्हणतात.
हम्म. हम्म.
मग ह्यांनी सगळ्या देवदेवतात भांडणं लावतात. त्यांनी इट्टल रुक्माईमध्ये बी भांडणं लावली होती.
अच्छा.
इट्टल आणि रुक्माई ह्यांच्या दोघांच्या पती पत्नीमध्ये भांडणं लावली होती.
हम्म. भांडण.
त्यामुळे इट्टल रुक्माई एक वेगळे आहेत, एकत्र नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
खरी रुक्माई तिकडं दिंडीवर आहे आणि इट्टल सेपरेट आहे ती.
अच्छा अच्छा अच्छा.
की ह्यांनी भांडणं कळ लावली होती म्हणून रुक्मिणी रुसून बसलेली आहे.
हां.
ह्यांच्या भांडणामुळं त्यांची अशी झाली म्हणून ह्यांनी कळ लावल्यामुळं हे इट्टलांना कळलं की नारदमुनींचं काम आहे कळ लावण्याचं, ह्यांच्यामुळं भांडणं झाली.
हां. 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 हां.
त्यामुळं नारदमुनींना पांडुरंगाने शिक्षा दिली की तू सहा महिने पाण्यामध्ये बुडून राहायचं, तू अशी भांडणं लावायची कामं करतो ना, तुला आता ह्या पाण्याच्या मधोमधच जागा.
हां. हां. हम्म. हां.
सहा महिने वर्षातून पाण्याचं मंदिर बुडून असतं, सहा महिने खुल्लं असतं, अशी मूर्ती दिसती.
अच्छा. बरोबर. हम्म.
सहा महिने मूर्ती बघायला भेटत नाही, दर्शन होत नाही.
अच्छा, पूर्ण पाण्याखाली असायचं.
सहा महिने बघायला भेटते. हा. आणि पंढरपुरात कोणाचं बी लग्न असू द्या, पहिलं आणून पत्रिका इथं ठेवते बघा, ठेवलेली पत्रिका आहे.
हां. अच्छा, हां, बरोबर, इकडे आतमध्ये ठेवले.
हम्म.
बरोबर बरोबर.
पंढरपुरात कोणाचं बी लग्न असू द्या, पहिली पत्रिका इथं आणून ठेवते.
इथे ठेवतात. हे नारद मुनींचं हे मूर्ती आहे.
हो हो हा.
बरोबर, वीणा आणि आहे, वीणा आणि आहे, बरोबर आहे, वीणा आहे.
आणि हातामध्ये वीणा आहे आणि तसले चंप आहे त्यांचे वाजवायचे, नारायण नारायण सारखं करतात का जप.
अच्छा, बरोबर. नारायण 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 नारायण, बरोबर.
आणि स्वयंभू मूर्ती आहे, एकमेव एकमेव मंदिर आहे.
अच्छा, ही स्वयंभू मूर्ती आहे. अच्छा अच्छा अच्छा.
असं मंदिर ही कुठंहीच नाही आणि मंदिरच नाही नारद
नाही नाही, पहिल्यांदाच बघतोय असं. आणि
हो,
नारायण नारायण, कारण नारद मुनी महाराजांना नारायण त्यांचं नाव आवडतं त्यांना घेतलं, नारायण नारायण.
नारायण,
वा, सुंदर. दर्शक दर्शकांना दर्शन नारद मुनी महाराजांचं. धन्यवाद. हा रोहित, धन्यवाद, खरंच धन्यवाद, धन्यवाद तुझे फार धन्यवाद.
जय नारायण, हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल, हरी विठ्ठल. हे असं घ्यायचं
तुम्ही दिसताय.
आणि हे असं, ह्याला ह्याला धरू ना, मला सोडू नका.
हा, ह्याला धरायचं माग सारखं माग, हे असं असं पुढे घ्यायचं आणि जोर लावून
आता हे असं धरायचं, असं. हां, हे असं. मी सुद्धा रोहितने आम्हाला शिकवलंय.
ताकद लावा. हां,
साखळकर काका घाबरलेत. बोट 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 हालायला लागलेली आहे.
मी घाबरले नाही. हां,
डायरेक्ट मुंबई. मुंबईचा रस्ता कुठचा सांगा, आम्ही जातो, आम्ही बोटीतूनच जातो मुंबईला.
समुद्र, अरबी समुद्र, चौपाटी.
अरे वा, हे हवेत चाललंय मध्ये, बरोबर.
जमले.
बरोबर.
पण कुठे चाललोय आपण?
चालेल, जाणार ते बरोबर जाणार.
वा
वा, बसा तुम्ही.
रोहित, आमच्या ह्याच्यातले पैसे कापून घ्या. अर्धा अर्धा वाट मी आता घेऊन चाललोय.
त्यांना बसून चालत.
बरं, काय ते सांग.
दक्षिणमुखी मारुती हा तीन गावाचा मारुती आहे.
हां, अच्छा, तीन गावाचा मारुती.
हो, हा इकडे येते ती शेगाव, इकडे साईडला येते ती गोपाळपूर, समोर येते ती पंढरपूर.
अच्छा, हां, पंढरपूर.
त्यामुळे दक्षिणमुखी मारुती.
अच्छा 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 अच्छा. हे बघा ती पक्षी आहेत बघा. हे सगळे पक्ष्यांची घरटं इथे आतमध्ये आहेत. हे समोर बघू शकता तुम्ही, हे सगळे इकडे पक्ष्यांची घरटं आहेत. ह्याच्या आतमध्ये रात्री पक्षी राहतात ह्याच्या आतमध्ये, यात बरोबर. आणि हे बघा पक्षी बघा किती आहेत. हे बघा पूर्ण संपूर्ण हे बघा किती पक्षी आहेत. हा, हे इथे रोहित आपल्याला मारुती मंदिराचं थोडंसं सांगतील काय ते. बोटीत असताना काय होतं, आवाज थोडासा डिस्टन्सवर आहे ना.
होय, सांगू द्या का?
हां हां, हे हां
हे मारुतीचं मंदिर आहे.
हां,
हा मारुती दक्षिणमुखी मारुती म्हणलं जातं.
अच्छा, हां
दक्षिणमुखी मारुती म्हणजे ज्या गावाचं तीन गावाचं संगम होतं त्याला दक्षिणमुखी मारुती म्हणलं जातं.
हां, अच्छा.
हे उजव्या हाताला येतं ती शेगाव.
समोर शेगाव आहे.
हा शेगाव, शेगाव धुमाला छोटंसं गाव आहे.
हां, अच्छा अच्छा, हां हां,
आणि इकडे डाव्या साईडला आहे ते गोपाळपूर म्हणतात, गोपाळपूर गाव आहे.
गोपाळपूर या बाजूला. हां
आणि समोर स्टेट आहे ते पंढरपूर आहे.
हां, समोर इकडे मागे पंढरपूर आहे, बरोबर.
असे तीन तीन गावाचा मारुती आहे.
इथे पंढरपूर आहे, बरोबर.
गोपाळपुरामध्ये काय आहे बघण्यासारखं?
ते जनाबाईचा संसार आहे.
तिथे आहे.
हम्म, जनाबाईचा संसार.
आणि ते एंट्रन्सला मंदिर आहे ते तिकडे विठ्ठल माऊलींनी दर्शन दिलेलं जनाबाईंना, असं काहीतरी एंट्रन्सलाच आहे ते मंदिर.
इथं हे जनाबाईला इथं शिक्षा होती सुळाची.
हां हां,
अच्छा.
त्या सुळाची शिक्षा माफ करून त्या सुळाचं पाणी केलं विठ्ठलाने. जी जनाबाईवर असा आरोप आलता दागिने चोरल्याचा, तिच्यावर म्हणजे अशी शिक्षा करत होते ते लोक, त्या सुळाचं पाणी केलेलं विठ्ठलाने तिथं स्वतः.
अच्छा अच्छा अच्छा, हां, अच्छा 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 अच्छा. आणि मारुती राया, जय
हम्म.
आणि हे मंगळ.
श्रीराम. धन्यवाद रोहित, खूप खूप धन्यवाद. कधी आला तर रोहितला भेटा इकडे पंढरपूरला. हां, आपलं या स्थानाचं नाव काय, मुख्य स्थानाचं?
हो, हे विष्णुपद आहे.
विष्णुपद, विष्णुपदाचं, बरोबर.
विष्णुपद.
रोहित ते स्वतः, रोहितच्या स्वतःच्या बोटी आहेत, होडी आहेत. तर कोणाला मदत पाहिजे असेल, कोणाला हे तिकडचं दर्शन घ्यायचं असेल तर नंबर.
बोटिंग जर करायची असेल तर माझा अशी नंबर कसा साधा एकोणऐंशी बहात्तर झिरो चार सदुसष्ट छप्पन.
हां.
या ठिकाणी विष्णू भगवंताचं दर्शन झालेलं आहे. विष्णूच्या चरणावरती या ठिकाणी हात ठेवून विष्णू भगवंताला नमस्कार केलेला आहे. हे संपूर्ण नदीपात्र हे गोपाळपूर या ठिकाणचं आहे. नदीच्या पात्रामध्ये विष्णू भगवंताचं मंदिर आहे, नारदमुनीचं मंदिर आहे. त्याचबरोबर इथं विष्णू भगवंताची मूर्ती आहे, इथं कृष्ण भगवंताची मूर्ती आहे, पलीकडं विष्णू भगवंताची मूर्ती आहे. संपूर्ण नदीपात्रामध्ये हे छोट्या छोट्या बालगोपालांच्या पावलांच्या खुणा आहे.
त्याचबरोबर पांडुरंग परमात्मा यांचे प्रिय भक्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांनी ज्यावेळेस समाधी घेतली होती त्यावेळेस पांडुरंग परमात्मा रुसून अज्ञातवासात गेलेली जागा म्हणजे विष्णुपद आहे. एक महिना देव या ठिकाणी कार्तिक अमावास्या ते मार्गशीर्ष अमावास्या संपूर्ण महिनाभर देवाचं वास्तव्य या ठिकाणावरती होतं. आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी अमावस्या दिवशी पांडुरंग परमात्मा इथून वाजत गाजत पांडुरंग मंदिरामध्ये देवाच्या पादुका रथामध्ये जात असतात. असं हे विष्णुपद मंदिर आहे. आणि पाण्याच्या मध्यभागी नारदमुनीचं मंदिर आहे. तिथं पांडुरंग परमात्मा आणि रुक्मिणी माता या दोघांमध्ये भांडण लावलं म्हणून त्यांना शाप दिला की तुम्ही सहा महिने पाण्यात आणि सहा महिने खुलं राहतात. असं नारदमुनीचं मंदिर आहे. ही चंद्रभागा नदी आहे आणि या बंदराच्या पाठीमागं गोपाळपूर्ण येणारी एक नदी आहे. त्या नदीचं नाव पुष्पावती नदी आहे. पुष्पावती आणि चंद्रभागा या दोन नदीचा संगम झालेला आहे. आणि आपल्या भारत देशात ज्या ज्या ठिकाणी नदीचा संगम होतो त्या ठिकाणी नारायण नागबळी, कालसर्प शांती, पिंडदान, हस्तिपूजन असे धार्मिक कार्यक्रम केले जातात. असं हे विष्णुपद मंदिर आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम की जय, की जय.
विष्णुपद देवस्थान की जय. कल्याणमस्तु, दीर्घायुष्य.
धन्यवाद गुरुजी, धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
सुंदर आहे ना दर्शन झालं एकदम. एक समोर एक सम समाधी आहे, वारकरी होते, पाहू शकता. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. तुम्हाला इथे किती वर्ष झाली
पन्नास वर्ष झालं
या या इथे तुम्ही हे करता?
इथंच बसते.
अरे वा.
हा.
<laughs>
हे आपल्याकडेच मंदिर होतं, आता सरकारला देऊन टाकलं.
अच्छा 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 सरकारच्या ह्याच्यात आता हे झालंय.
सरकारनं कब्जा केल्यामुळे देणं भाग पडलं, नाहीतर आपणच पहिले सांभाळ करत होतो देवा.
अच्छा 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 या मंदिराचा समोर.
हा, सगळ्या देवांचे ही आपल्याकडेच आहे आता.
अच्छा संपूर्ण.
ही आप हा, एकच राहिले आता आपल्याकडे, नाही तर सगळे सरकारला देऊन टाकले, घेतले त्यांनी, गेले.
अच्छा तुम्ही तुम्ही सांभाळ करतात. बरोबर बरोबर. संस्थानाकडे संस्थानाकडे गेलेले आहेत सगळं.
हा,
बरोबर बरोबर. आपलं नाव काय?
सुमन.
सुमन.
हा, नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
अच्छा, नमस्कार नमस्कार, धन्यवाद धन्यवाद आणि जय जय रामकृष्ण हरी.
जय रामकृष्ण.
धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
जय रामकृष्ण हरी.